बातमी पनवेलमधून. पनवेलमधील हिरानंदानी सोसायटीत परप्रांतीयाची दादागिरी पाहायला मिळाली आहे. भाड्यानं राहणाऱ्या गायकवाड कुटुंबियांवर दबाव टाकण्यात आल्याचा आरोप करण्यात येतोय. दुसऱ्या घराचा शोध सुरू असूनही घर रिकामं करण्यासाठी दबाव टाकण्यात आलाय. तर घर मालकांना परवानगी देऊनही परप्रांतीय सोसायटी चेअरमॅनची दादागिरी इथे पाहायला मिळाली आहे. सोसायटीच्या चेअरमॅन वसुंधरा शर्मानं दबाव टाकलाय. मनसेने चेअरमॅनला माफी मागायला लावली आहे. पनवेलमधून ही बातमी. पनवेलमधील हिरानंदानी सोसायटीत परप्रांतीयाची दादागिरी पाहायला मिळाली. भाड्यानं राहणाऱ्या गायकवाड कुटुंबियावर दबाव टाकण्यात आलाय.
पाठवायला मी माहितीये का?
हा, मी इथंच राहते. माझे मिस्टर पण इथं या हिरानंदानीला काम करते.
एवढा डेअरिंग तुझा, एवढा डेअरिंग.
माझ्या ह्याला पहिले सुरुवात.
तू पहिली माझ्या वडिलांची माफी मागायची, त्याशिवाय मी माफ नाही करणार, एवढं लक्षात ठेव.
वा.
वडील कुठे आहे तुझा?
तुमच्यामुळे माझ्या वडिलांना त्रास झाला. आज माझे वडील खाली सुद्धा येऊ शकत नाही तुमच्यामुळे झाले. त्या दिवशी मी ओरडून ओरडून बोलत होती ना, आवाज खाली करून बोला.
तिला काय तुमचं आमचं कळायचंय तिला?
हा, बोलत होती ना आवाज खाली करून बोला म्हणून.
येडी जात ती. हा, ते का मराठी माणसं चौकात लढताना मग तुम्ही कशाला इथं आलात महाराष्ट्रात?
माझ्या वडिलांचे स्टेंट आहे एवढं पण बोलत होती तरी विश्वास नाही ठेवला. हा, तरी पण अवकात काढली ना आमची, तरी पण अवकात काढलीत ना.
भीक मागायला आला आली काय काय इथे? भीक मागायला आली?
मरा मराठी माणूस नाही ना आवडत तर
राम,
फुकट राहतो का?
महाराष्ट्रात
भीक मागायला आली तू
फुकट राहतो?
त्या मावशी काय बोलतात?
महाराष्ट्रामध्ये? तू काय करते मग?
कसला तो साजन का महाजन ये म्हणाव खाली म्हणते.
भीक मागायला आली?
साजनला हिने सांगितलंय पगार देऊ नको.
मग तो ऑफिस मध्ये काम करतो, तुझ्या लाज वाटत नाही असं बा- लोकांना त्रास द्यायला?
हा, काय नाही
बाकी
नाही, आम्ही काम धंदे करतच नाही, आम्ही सगळे रिकाम टेकडे आहे.
उपयोग. आता कळलं ना तुला?
सांगत करायला येतात की ब- पोले हे बोलव, ॲम्ब्युलन्स बोलव, हे कर ते कर. मी त्यांना तेव्हा पण सांगत होती ना, अजूनपर्यंत मराठी माणसांना त्रास दिला.
मराठीमध्ये
आता ती मला बोलते आताच्या आता रूम खाली करा, आताच्या आता रूम खाली करा.
दोन टक्केची लोक आहेत.
हा? शिव्या वगैरे देत होते माझ्या वडिलांना. ही ब- बोलायची पद्धत आहे का?
दोन टक्क्याचे मराठी माणसं तुमचं बाळ पाच महिन्याचं आहे.
हा, माझं पाच महिन्याचं बाळ आहे.
पाच.
आज मी त्यांना सांगते की माझं पाच महिन्याचं बाळ आहे, मी आता लगेच रूम खाली करून कुठे जाणार आहे, तरी ते ऐकायलाच तयार नाही. नाही, तुम तुम लोग गेट के बाहर जाओ, तुम लोग गेट के अंदर चाहिए ही नहीं.